चलिए.
सीएम साहेब भी आ गए. अगं, वहिनी साहेब पण आल्यात. त्या बघ, त्यांच्या जेवणाची सगळी व्यवस्था केली ना वेगळी.
नमस्कार.
नमस्कार. दिल्ली का मौसम कैसा था?
जब दिल्ली पहुंचा तो मौसम गर्म था, जब वहां से निकला तो मौसम सुहाना हो चुका था.
लगता है दिल्ली के मौसम का गलत मतलब निकाल लिया आपने. सीधे पीएम से मेरी शिकायत कर दी.
आपने भी तो बार बार हमारे खिलाफ सेंटर से शिकायत की.
यही काम है हमारा. यहां की स्थिति का जायजा लेने के लिए हम बैठे हैं.
हमने भी तो वही किया, हाईकमांड को रियलिटी बता दी.
आपकी कुर्सी जाते जाते रह गई और आपकी हिम्मत कि आपने मुझे ही हटाने का डिमांड कर दिया.
मैं ऐसा मानता हूं कि हर एक को अपनी कॉन्स्टिट्यूशनल लिमिट में रहना चाहिए. हम खिलाड़ी हैं, हमें मैदान में खेलने दीजिए. आप अंपायर हैं, जब तक फाउल न हो तब तक विसल मत बजाइए.
और खिलाड़ी खेल के दौरान अगर लगातार फाउल करता रहा तो?
तो खेल के नियम बदल दें या फिर मैदान छोड़ दें. एक बात कहूं sir, that governor is the best who governs the least.
मैं ईश्वर से प्रार्थना करूंगा आपका बहुमत जो बहुत मामूली है बरकरार रहे और कभी भी मेरे सामने एमएलए की गिनती करने के लिए ना आना पड़े.
मैं भी अपनी पार्टी से ये निवेदन करूंगा कि चाहे जो जिम्मेदारी सौंप दे, बस कभी गवर्नर न बनाए.
या या या.
नमस्कार. नमस्कार.
या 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 या. म्हटलं या मंत्रिमंडळाच्या विस्ताराच्या गडबडीत आमच्या या घरच्या लग्नाचं तुमच्या लक्षात राहतंय का नाही?
अहो, विस्तार काय होतच राहतात, त्याकरता घरचं कार्य टाळून कसं चालणार? शिवाय गृह खात्याचा आदेश पाळावाच लागणार.
म्हणजे दरारा सुद्धा घरी उपयोगी पडतो म्हणायला.
आपला कमी पडतोय असं म्हणायचंय का?
शिंदे शिंदे शिंदे, हे PD Shinde, private secretary to CM.
अहो हो, मी ओळखते यांना. नमस्कार.
CM साहेबांचा सगळा वेळ यांच्या हातात असतो.
नाही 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 नाही, आमच्या साहेबांच्या वेळेवर फक्त त्यांचाच हक्क आहे सर. आलो सर.
हे विनाकारणच माझ्या विश्रांतीसाठी वेगळा वेळ राखून ठेवतात. म्हटलं माझ्या विश्रांतीसाठी खास वेगळा वेळ काढून ठेवायला मी काय चीफ जस्टिस आहे का गव्हर्नर?
या या या, मी तुमची सगळ्यांची ओळख करून देतो.
चला चला. नमस्कार.
हे जस्टिस KD Bhalerao, पुण्याच्या लॉ कॉलेजचे माझे बॅचमेट.
नमस्कार.
<laughs> हायकोर्टचे जज सतपाळेकर.
नमस्कार. हो, यांनी महाबानोच्या केसमध्ये ऐतिहासिक निकाल दिला होता.
हो हो हो. पोलीस कमिशनर दास साहेब यांना तुम्ही ओळखत असणारच.
हो हो, आमची मुंबई यांच्या धाकात असते.
<laughs> पण आम्ही तुमच्या धाकात असतो सर. <laughs>
आणि लोकधाराचे संपादक महाजन साहेब यांची तुमची ओळख करून द्यायलाच नको.
नमस्कार.
अर्थातच यांचा आजचा अग्रलेख सुद्धा मी वाचलाय. तुमचा एक तरी राजकीय अंदाज अचूक यावा याची वाट बघतोय मी.
आपण वेळ द्या म्हणजे मी चर्चेला येईन आपल्याकडे.
आणि संगीत सूरमणी किताब मिळालेले आमच्या वाईचे मोठे गायक गोपाळराव गुंजकर.
फार मोठे इथे दिसतच आहे. मुख्यमंत्र्यांसमोर सुद्धा उभं राहायची गरज वाटत नाही यांना. मॅनरलेस.
तुमच्या बहुधा लक्षात आलेलं दिसत नाही, ते अंध आहेत. दृष्टी नसली तरी आपल्या गाण्यातून अलौकिक सृष्टी उभी करतात हे. या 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 CM साहेब.
साहेब, सवड मिळेल तेव्हा वाचा. हां. तुम्हाला भेटून खूप बरं वाटलं.
पाणी पाणी.
साहेब, काय झालं? काय झालं साहेब?
काय बरं वाटत नाही?
काय हो? काय झालं?
बरं वाटत नाही त्यांना.
बरं आहे ना?
I am feeling restless. घरी जाऊया, मला बरं वाटेल.
अहो, आपण अजून नवरा नवरीला नाही भेटलो.
चला लवकर.
चला.
या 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 ना या.
नमस्कार नमस्कार नमस्कार. कॉंग्रॅच्युलेशन्स.
सुखी व्हा.
साहेब. हां,
Thank you.
Thank you.
Nice couple. तुम्ही अमेरिकेला गेल्यानंतर Bhagwantrao will feel very lonely.
मला वाटतं साहेबांचं काहीतरी कन्फ्युजन झालंय. हे क्षितिज भगवंतरावांचे चिरंजीव आणि या दीप्ती त्यांच्या सूनबाई.
हो का?
हां.
I am sorry.
नाही नाही, it's okay. कारण सुनबाई म्हणजे आमची दुसरी मुलगीच आहे आणि ती USला जाण्यानं आम्हाला एकटं वाटणारच आहे.
माझा गोंधळ झाला, I am sorry. पिढी, गाडी काढा, येतो. नमस्कार.
येतो. बरं.
अहो पण जेवण.
त्यांना आग्रह करू नका, सोडून येऊया.
या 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 साहेब.
येतात लवकर गाडी.
झालं डॉक्टर?
हो सर, काही काळजी करण्यासारखं नाही आहे सर.
मला ठाऊक आहे, मला काहीही झालेलं नाही आहे. पिढी कुठे आहेत? पोचले का नाही?
पिढीनं बोलवा.
शिंदे साहेब.
साहेब.
पिढी, काय करता येईल?
कशाचं साहेब?
तुम्हाला कळलं नाही?
आपल्याकडून कळलं तर अधिक बरं होईल साहेब.
त्या माणसासाठी काय करता येईल?
सुरमणी गुंजकरांसाठी?
हो, माझ्याकडनं अपमान झाला त्यांचा.
नाही, आपण काय जाणून बुजून नाही केलं, अनावधानानं घडलं असेल ते.
मीही तेच म्हणते.
त्यांना ऐकू गेलं असेल ना माझं बोलणं?
नाही हो, तुम्ही अगदी हळू आवाजात बोललात.
एरवी माझं नुसतं पुटपुटणंही जोरात असतं असं म्हणता तुम्ही.
पण मला खरंच वाटतं कुणी ऐकलं नाही म्हणून.
पण मी ऐकलंय ना मी काय बोललोय ते. मॅनरलेस म्हणालो मी. मी विनाकारणच त्या अंध माणसाचा अपमान केला. काय करता येईल?
साहेब, त्यांना इथे घेऊन येऊ म्हणजे त्यांना.
नाही नाही, I can't face him.
मग मी साहेब परत इथे जातो, त्यांची पूर्ण चौकशी करतो आणि माहिती घेऊन येतो. आपण आराम करा.
हं.